काळ चालला धावत धावत, नच थांबे क्षणभरी. विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये यशयाच्या पुस्तकातील त्रेपन्नाव्या अध्यायातील आठव्या वचनामध्ये असे लिहिले आहे, त्याचवर जुलूम करून व खटला चालवून त्याला घेऊन गेले, जिवंताच्या भूमीतून त्याला काढून टाकिले आणि माझ्या लोकांच्या पातकांमुळे त्याला ताडण करण्यात आले, असा त्या पिढीच्या लोकांपैकी कोणीतरी विचार केला काय? यशयाने या वचनात एक प्रश्न विचारला आहे. प्रभू येशू ख्रिस्ताला आपल्या लोकांच्या पातकांमुळे ताडण झाले असा त्या पिढीच्या लोकांपैकी कोणीतरी विचार केला काय? हा रेटोरिकल क्वेश्चन म्हणजेच वक्तृत्व कलेसंबंधीचा प्रश्न आहे. खरे तर या प्रश्नाचे उत्तर अपेक्षित नसते, कारण त्या प्रश्नातच उत्तर समाविष्ट असते व याचे उत्तर नाही असेच आहे. बाप्तिस्मा करणारा योहान व प्रभू येशू ख्रिस्त या दोहोंबद्दल संशय व्यक्त करणाऱ्या त्या पिढीच्या लोकांबद्दल प्रभू म्हणाला, ह्या पिढीला मी कोणती उपमा देऊ? जी मुले बाजारात बसून आपल्या सोबत्यांना हाक मारून म्हणतात, आम्ही तुमच्यासाठी पावा वाजविला तरी तुम्ही नाचला नाही, आम्ही आक्रोश केला तरी तुम्ही ऊर बडवून घेतले नाहीत, त्यांच्यासारखी ही पिढी आहे. म्हणजेच ती पिढी निर्दयी व असंवेदनशील होती. ज्यांनी त्याने सांगितलेली सुवार्ता ऐकली, त्याच्या सामर्थ्याचा अनुभव घेतला, आरोग्य प्राप्त करून घेतले, विपुल अन्नाने तृप्त झाले, तेच लोक तो वधस्तंभावर असताना विलक्षण कठोरपणे व असंवेदनशीलपणे वागले. प्रेषित आठ तेहतीस मध्ये म्हटले आहे, त्याच्या लीन अवस्थेत त्याला न्याय मिळाला नाही, त्याच्या पिढीचे वर्णन कोण करील? कारण त्याचा जीव पृथ्वीवरून घेतला गेला. त्याची लीन अवस्था म्हणजेच त्याचे दासाचे स्वरूप धारण करून मनुष्याच्या उद्धारास्तव स्वदेहात मरण व तेही वधस्तंभावरचे मरण सोसणे होय. त्याचे ते मरण मानवजातीच्या पापमुक्तीसाठीच झाले हे त्यांनी जाणले नाही व मानलेही नाही. म्हणूनच ते त्याची थट्टा व निंदा करीत त्याच्या त्या मरणाबद्दल त्यालाच दोषी ठरवीत राहिले. खरं तर त्याच्या मरणसमयीच्या असंवेदनशीलपणे त्या काळातील लोक वागले, अगदी त्याच असंवेदनशीलपणे आजच्या काळातील लोकही वागत आहेत. ज्याने वधस्तंभावर दुःख सहिले व मरण पावला तो आमच्याच पापांमुळे मरण पावला असं आमच्यापैकी किती जण विचार करतात? तो मरणातून पुन्हा उठला असं किती जण विश्वास ठेवतात? सुवार्ता ऐकूनही तिचा स्वीकार न करणाऱ्यांबद्दल प्रभू म्हणाला होता, मी तुम्हास खचित खचित सांगतो, न्यायाच्या दिवशी त्या नगरापेक्षा सदोम व गमोरा या प्रदेशाला सोपे जाईल. सदोम व गमोराचे लोक गंधक व अग्नीने नाश करण्याइतपत दुष्ट होते. जर आम्ही देखील त्या पिढीतल्या लोकांप्रमाणेच असंवेदनशीलपणे वागलो तर आम्हालाही तसाच दोष दिला जाईल.
आपण तरी ती संवेदनशीलता दाखवून आपल्या पापांचा पश्चाताप करून प्रभू येशूला आपला तारणारा व प्रभू म्हणून स्वीकारणार का? परमेश्वर आपले सहाय्य करो. धन्यवाद.